जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देत ईश्वर.
जैसे क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन फुले दुःख जगी होण्या नष्ट. सोड सोड माया सारी जग असे हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो
जैसे फळ देत ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देत ईश्वर.
ईश्वर. जसं कर्म असेल तसं फळ आहे. एका कविकाराला माहीत होतं, तुकोबरांच्या प्रमाणाला आधारित काढले महाराज. जायचंय जायचंय जायचं ठरलेलं होतं. काळाची एवढी पडेल बा जेव्हा आणि सोडविना, माहिती होतं ना महाराज. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागेल कधी कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाचे. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंग. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया. सदा गारे सदा गारे सदा गारे गोपाळे तो सखा त्या पांडुरंगाचे कधी गोडिया बगाचे कधी गोडिया बगाचे गोडिया बगाचे. माहित होतं कवी कारण. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. म्हणून एका पक्षाने उपदेश केलाय आपल्याला, काय या नरदेहाला आल्याच्या नंतर टाळी वाजवा म्हणायचं काम पडलं. अहो, टाळी वाजली पाहिजेत, कीर्तनात म्हणा भजनात म्हणा टाळी वाजली पाहिजेत. का? आपल्या हातावर करंट कपाळाची रेषा आहे, म्हणजे कोणती? दरिद्री. ही जर कीर्तनात टाळी म्हणा, भजनात म्हणा, हरिपाठात म्हणा, जर तुम्ही टाळी वाजवली तर करंट कपाळाची रेषा कमी होते आणि धन रेषा वाढते. टाळी वाजली पाहिजेत. मी कीर्तनात सांगत असतो, चाय में प्याली को, चाय में प्याली को बगीचा में माली को, ऐका बरं का, चाय में प्याली को बगीचा में माली को, ससुराल में, हा कोण बोललं, ससुराल में साली को और कीर्तन में ताली को बहुत बढिया महत्व रहता. टाळी वाजली पाहिजेत. आणि तुम्ही भाग्यवान आहेत ना महाराज, या मंडपात किती सुंदर मंडप आहे, तुम्हाला मंडप घालायची गरज, कोणताही कीर्तनकार येऊ द्या ना, किती समाज बसू द्या, आहे का नाही? कधी कधी असं होतं, पाऊस आला की कीर्तन, आम्ही आळंदीतून निघतानाच पाऊस चालू होता, पण समोर आल्यावर पाऊस नव्हता, तरी आम्हाला पंकज भाऊला फोन करायचं विसरलो. पाऊस जर असेल तर कसं, मंदिर असेल मोठं तर कीर्तन होईल, नाही तर जायचं आणि लगेच रिटर्न व्हायचं, नाही का? पण इथं किती सुंदर वातावरण आहे आणि त्यातले त्यात गणपती बाप्पा पाठीमागे आहेत, आहे का नाही? गणपती बाप्पाच्या समोर कीर्तन, आणि पंकज भाऊची इच्छा होती महाराज, आणि बाबा सुद्धा सुंदर गायचे. आमचं भजन म्हणजे कीर्तन झाल्याच्या नंतर भजनामध्ये बसल्यानंतर ते गायचे, सुंदर गायचे बरं का. म्हणून कधी कधी प्रमाण आलं की मला आठवण येते. हां, काय सांगतोय मी, सर्वांना जायचंय. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कोणाचे सांग भल्या मानसा. म्हणून पिंगळा नावाचा पक्षी आहे, हा नरदेहाला उपदेश करतो. पिंगळ्याने उपदेश करावा. आमचे गुरुबंधू विशाल महाराज कोले पिंगळा या नावाने ओळखतात लोक त्यांना, पक्षाच्या नावाने त्यांना ओळखतात, महाराजाच्या नावानं त्यांना नाही. <laughs> महाराज जर कीर्तन करून गाडीत बसले, एखाद्या मुलाला नाव पाठ जर नसेल, तो आजोबाजवळ असेल, वडिलाजवळ असेल, तर तो मुलगा काय म्हणतो, बाबा बघा तो पिंगळा आहे का नाही? म्हणजे तो पिंगळा आहे का? महाराज आहेत ते, पण पिंगळ्याच्या नावाने महाराजाला ओळखलं जातं, म्हणून तर पिंगळा आपल्याला उपदेश करतो. आहे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळालं उद्या दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
ओ सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
आमचं काय बा जाईल,
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी,
बोल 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 पिंगळा महाद्वारा,
ओ पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी,
बोल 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 पिंगळा महाद्वारा.
ए सुया घे पोत घे मनी घे, दातात दातवन घ्या ग कोणी, दातात दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये,
कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये,
कुंकू घ्या कोणी काळामध्ये. हे दातात दातवन घ्या ग कोणी, हरी बोल, दातात दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये,
कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई,
हरी बोल, पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
टाळी टाळी वाजवा ना, टाळी वाजवा ना. पक्षी फार बलवत्तर आहे. पक्षाचा अनुभव तुम्हाला आहे का नाही? तो पिंगळा पक्षी. तुम्ही जर या ठिकाणी टाळी नाही वाजवली तर आपलं लिखाण वर चालू आहे, चित्रगुप्ताकर लिखाण चालू आहे. टाळी कोण कोण वाजवतंय आणि कोण कोण नाही आहे का? हो पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा.